कुठलाही चित्रपट जेव्हा येतो तेव्हा, कुठलाही अभिनेता मोठा होतो तेव्हा त्याच्या भोवती अनेक दंतकथा जोडल्या जातात. अशाच काही कथा होत्या राज कपूर यांच्या. अर्थात या दंतकथाच, त्यामुळे त्या किती खऱ्या आणि किती खोट्या सांगता येत नाहीत. पण अशीच एक कथा आज आम्ही घेऊन आलो आहोत आणि त्याचं कारण म्हणजे राज कपूर यांची 100वी जयंती.
जीना यहाँ मरना यहाँ.
राज कपूर यांचा इंडस्ट्रीमध्ये दबदबा होता. त्या काळातील गोष्ट आहे ही. मेरा नाम जोकर हा त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट. स्वतःच सगळं म्हणजे पैसा, कष्ट, इतकंच काय तर स्वतःचा स्टुडिओ सुद्धा त्यांनी या चित्रपटासाठी गहाण टाकला होता. चित्रपटाचं शूट तर पूर्ण झालं होतं, पण रिलीज डेट काही कोणाला माहिती नव्हती आणि सर्वांनाच, खास करून इतर निर्मात्यांना हवी होती मेरा नाम जोकरची रिलीज डेट. कारण राज कपूर the show man यांचा दबदबाच असा होता की त्यांचा चित्रपट येणार असेल तेव्हा बाकीचे निर्माते स्वतःच्या चित्रपटाची तारीख पुढे ढकलायचे आणि याचं कारण म्हणजे राज कपूरच. तर या लांबलेल्या पोस्ट प्रोडक्शनच्या काळात रिलीज डेट तर यायची, पण ती पुन्हा पुढे ढकलली जायची आणि असं कितीतरी वेळा चालत राहिलं. इतर निर्माते सुद्धा या सगळ्याला वैतागले होते. सुरुवातीला ते राज कपूर यांचा आदर ठेवून शांत होते, पण नंतर नंतर ते सुद्धा कंटाळले. एकदाची काय ते तारीख सांगून टाका, म्हणजे आम्हाला आमच्या रिलीजचं नियोजन करता येईल. राज कपूर यांना त्याबद्दल विचारल्यानंतर जेव्हा माझं काम पूर्ण होईल तेव्हाच मी रिलीज करीन असं त्यांचं म्हणणं होतं. यावर मात्र निर्माते वैतागले. आता कंटाळ्याची जागा रागाने घेतली होती आणि याचा बदला निर्मात्यांनी घेतलाच. 18 डिसेंबर 1970 फायनली जेव्हा चित्रपट रिलीज झाला तेव्हा अनेक निर्मात्यांनी अनेक थिएटर मधले सगळे तिकीट विकत घेतली. त्यामुळे झालं असं की तिकीट खिडकीवर जरी हाऊसफुलचे बोर्ड दिसत असले तरीही आतमध्ये मात्र 20-25 माणसंच बसलेली दिसायची आणि ती सुद्धा याच निर्मात्यांनी बसवलेली होती. ही माणसं चित्रपट चालू झाला की तासाभराने बाहेर यायची आणि यार कितना बकवास मूवी बनाया है, क्या फालतू सिनेमा है अशी वाक्य बोलायची. ही वाक्य सगळीकडे पसरू लागली आणि याचा व्हायचा तोच परिणाम झाला, हा चित्रपट पडला. राज कपूर यांच्यासाठी हा मोठा धक्का होता, ज्यातून सावरण्यासाठी त्यांना बराच काळ लागला. दरम्यान त्यांना इतर निर्मात्यांनी केलेली ही चाल सुद्धा समजली. नंतर जेव्हा त्यांचा बॉबी चित्रपट आला तेव्हा त्यांनी हीच शक्कल आपल्या फेवर मध्ये वापरण्याचं ठरवलं. त्यांनी स्वतःच स्वतःच्या चित्रपटाची सर्व तिकीटं विकत घेतली आणि चित्रपटगृहात स्वतःच्या जवळची लोक, नातेवाईक, मित्र यांना जाऊन बसवलं आणि या लोकांनी चित्रपट बघून या चित्रपटाचं जोरदार कौतुक सुरू केलं. तिकीट मिळत नाहीये, त्यात लोकांनी केलेलं कौतुक यामुळे पब्लिक तिकीट खिडकीवर तुटून पडली. वाटेल ते पैसे मोजून तिकीट घ्यायला तयार झाली आणि बघता बघता या सिनेमाने मोठा गल्ला कमावला. अर्थात या चित्रपटाच्या स्टोरीचं कलाकारांचं श्रेय होतच, पण दंतकथेप्रमाणे राज कपूर यांनी लढवलेली शक्कल सुद्धा कामी आलेली. बॉबी सिनेमातील ऋषी कपूर आणि डिम्पल यांची जोडी, त्यातली गाणी तर फेमस झालीच, पण सोबतच या चित्रपटात दाखवलेली राजदूत गाडी सुद्धा बॉबी नावाने प्रसिद्ध झाली. इतकं यश या चित्रपटाला मिळालं. The man, the myth, the legend असलेल्या राज कपूर यांची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
तुम्हाला अजून अशा चित्रपटाच्या मसालेदार स्टोरी माहिती असतील तर त्या सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी jabari khabari आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओज तुम्ही FB आणि इन्स्टावरही बघू शकता, त्यामुळे आम्हाला फॉलो करा. धन्यवाद.